नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
कुस्ती चालू होती, सलामी झाली. दोन छोट्या मल्लांची कुस्ती आखाड्यावरती लावली.
ए, शांत बस रे. का रे? अरे थांबा, गप रे. शांत पैसा जरा.
कुस्तीला सुरुवात झाली. हो, चालू करू द्या कुस्ती, कुस्ती चालू करू द्या.
चला, कुस्ती चालू करा.
हा, चालू करू द्या कुस्ती. चला, एक बघण्यासारखी कुस्ती लागली. वा,
चला, कुस्ती चालू झाली, कुस्ती चालू झाली.
देख, कुस्तीला सुरुवात झाली. गुरु विरुद्ध nikhil mane अशी कुस्ती लागलेली आहे. दिसायला लय लहान आहे पण कीर्तीला महान आहे. एक वर्षभर त्या निखिलसाठी तयारी केली या गुरुनी.
कुस्तीच्या मैदानात शेजारचे उभे लोक मुलं आहे ना, ते खाली बसून घ्या रे. ए, मागच्यांना कुस्ती दिसत नाही. चला.
गुरु विरुद्ध निखिल अशी कुस्ती लागलेली आहे. गुरु या नाशिक जिल्ह्यातलाच पैलवान आहे.
सर्व पैलवान जिथं उभे आहेत यांनी बसून घ्यायचं आहे. शेवटच्या 2-3 कुस्त्या राहिल्या, कृपया विनंती आहे.
शबास, आणि निखिल आक्रमक झाला. ज्ञानेश्वर शिंदे यांचा पट्टा आहे गुरु आणि निखिल भोसले यांच्या सांगली शहाजी पवार यांचा पट्टा अशी कुस्ती लागलेली आहे. पैलवान विजय झाल्यावर आपल्या वस्तादचं गुरुचं नाव घेत असतोय,
पोलीस दादांना विनंती आहे, हा मधला एरिया कमी करा. हे सगळे पैलवान बाजूला करा, हे पण बाजूला करा.
गुरुचं नाव घेत असतोय. गुरु शिवाय शक्य नसतंय. गुरु पाठीशी असावा लागतो.
कृपया रस्ता मोकळा करा.
सतगुरु सारखा असता पाठी रका, इतरांचा लेखा कोण करी. गुरु जीवनात महत्वाचा असतोय. गुरु पावलो पावली भेटतात. गुटखा कसा खावा, मटका कसा लावावा, त्याला खाल्लं कसं घ्यायचं आणि खिशात कसं घालायचं हे पण शिकवायला गुरुच लागतो. पण यांना सद्गुरू लाभलेले म्हणून आज हे शक्य झालेलं आहे.
मंचावरची बाकीची गर्दी बसून घ्या, एकदम बाहेर खाली उतरा.
माऊली आत या, माऊली कोकाटे आता लगेच कुस्ती लागणार आहे. माऊली जगप्रीत सिंग चले पैलवान, बाहेर न कोणी बोलू नका.
वरची गर्दी कमी करा. देवा तपाच्या बाजूला जे उभे आहे लहान लहान मुले बाजूला खाली करा, दे खाली जाऊ द्या.
ए लहान मुलं देवा थप्पा जवळ जाऊ नका, ते टोपी मारतो. हा, कब्जा घेतलेला आहे समोर, स्वारी भरण्याचा प्रयत्न चालू आहे
कृपया मंचावर असलेले साईडच्या लोकांना दिसत नाही, आपण थोडस मागे सरका, विनंती आहे.
निखिल मानेचा. निखिल मानेने कब्जा घेतलेला आहे.
चंद्रा दादा मागे सरका थोडे.
दोन छोटी मुलं लढताय.
खरोखर फार मोठं काळीज लागतं लढाईसाठी. हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झालेला आहे. ही कुस्तीची किमी आहे. महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे कुस्ती. आणि खालून निघण्याचा प्रयत्न चालू आहे गुरुचा. बाहेर कोणी सांगू नका, स्वतःच स्वतः करावं लागतं. मगाशी सांगितलं, पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे असावे, इथे वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. कुस्ती करा. दोन छोटी मुलं, चौथी पाचवीच्या वयाची मुलं, 8-10 वर्षाची मुलं लढताय.
पोलीस दादा, हे लहान लहान मुलं खाली उतरवा, हे मागच्यांना दिसत नाही. कृपया विनंती आहे, मंचावर जास्त गर्दी होते.
माऊली कोकाटे, माऊली आचल, जगप्रीत सिंह, चले पहलवान जी आप मैदान पे आए. जगप्रीत हरियाणाचा पैलवान. आणि स्वारी भरलेली आहे, डाव प्रतिडाव चालू आहे. स्वारी तोडण्याचा प्रयत्न चालू आहे गुरुचा.
हो सर, माती गेली का तोंडात त्याच्या?
हा थांबवा 2 मिनिटं. डावात आलेली कुस्ती सोडवली जात नाही असा मैदानी कुस्तीचा नियम आहे. पण तो पैलवानच्या डोळ्यात माती गेलेली, ती माती पुसलेली आहे सरांनी. स्वारी भरण्याचा प्रयत्न चालू आहे. सोपं नाही म्हणून तो मस्तीचा खोराक खाऊ, साधू संतावणी राहू, रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकडे असते. पहिला वाहन म्हणजे पैलवान.
अहो सर, त्या तोंडात माती जायचे माती.
बस एकेरी हो शहाजी पवारचा बड्डा भोसले शाळा सांगली है बस. वा बस वा वा हो हो. आपल्याला वाटत नाही का आपल्या घरात एखादा असा असावं? हेची दान दे का देवा तुझा विसरण व्हावा. फुरसदीच्या वेळात देवाने घडवलेलं रत्न दिसायला लय लहान आहे.